झुंजार न्यूज महाराष्ट्र.
सुनंदा विजय जाधव यांच्या शैक्षणिक सेवापूर्तीनिमित्त सन्मान सोहळा झाला संपन्न. सौ सुनंदा विजय जाधव यांच्या शैक्षणिक सेवापूर्तीनिमित्त सन्मान सोहळा दिनांक 3/8/2025 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केला होता. राजानंद मंगल कार्यालय, दहिगाव रोड, नातेपुते. सौ सुनंदा विजय जाधव यांचे शैक्षणिक सेवा 1988 पासून सुरुवात झाली. चिकमहू तांबेवाडी येथून सुरुवात केली. पांढरेवाडी, फोंडशिरस, नातेपुते यांची सेवा या ठिकाणी झाली. या कार्यक्रमाचे प्रतिमा पूजन सौ अनिताताई लांडगे, नगराध्यक्ष नातेपुते नगरपंचायत यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच दीपप्रज्वलन श्री अतुल बापू पाटील, उपनगराध्यक्ष नगरपंचायत नातेपुते यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी हस्तलिखित प्रकाशन मालोजीराजे आबासाहेब देशमुख, माजी उपनगराध्यक्ष नगरपंचायत नातेपुते यांच्या हस्ते झाले. श्री धनंजय देशमुख, माजी गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती माळशिरस. राज्यस्तरीय प्रमाणपत्र प्रकाशन श्री महालिंग नकाते, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती माळशिरस यांच्या हस्ते झाले. यावेळी सर्व प्रमुख मान्यवर व शिक्षक शिक्षकेतर उपस्थित होते. त्यानंतर सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच जाधव मॅडमनी केक कापण्याचा कार्यक्रम केला. शेवटी सत्कार सोहळा संपन्न झाला. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी संतोष जगताप, कराड.